नमस्कार, मी सोनाली, the Sonali lifestyle चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. सो आत्ता बघितलंच तुम्ही की आजच्या ब्लॉगचा मेन होतं की मेन्स जे आहे, मी तुम्हाला साडी कलेक्शन दाखवलं, साडीच्या व्हरायटी दाखवल्या, कुठे काय भेटतं. सो असं एक शॉप आहे जिथे तुम्हाला सगळे मेन्सचे इतके सुंदर सुंदर असे आउटफिट भेटतात. ब्लेझर, जॅकेट्स, रिच वन मॉडल, परत आता नवीन आलेल्या एक कुर्तीज, परत पूजेची धोती, टी शर्ट आणि तेही अस्सल कॅटलॉगमध्ये. आता मनीष मल्होत्राचे कॅटलॉग तुम्हाला माहिती, तर पुण्यामध्ये हे असं शॉप आहे जे मनीष मल्होत्राचं कॅटलॉग म्हणून ओळखलं जातं. म्हणजे जिकडे मनीष मल्होत्रा फॅशन शो किंवा बॉलिवूड स्टार यांच्यासाठी जे आउटफिट तयार करतात त्याचं सेम एक्झॅक्टली कॅटलॉग म्हणून हा एक शॉप आहे. हे वन ऑफ the खूप फेमस आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण सांगणार आहे की हे शॉपमध्ये नेमकं आहे का वेगळं कसं आहे आणि आज मी कुठे आले होते. सो चला माझ्यासोबत मनीष मल्होत्राच्या एक कट कॉपी, आपण म्हणतोच ना कॉपी पेस्ट, अशा सगळ्या आउटफिटचं एक असं शॉप आहे पुण्यामध्ये जे तुम्हाला तुमच्या लग्नासाठी उत्तम असं योग्यरित्या आणि योग्य म्हणजे जे म्हणतात प्राईजमध्ये उपयोगी पडेल. सो ज्यांनाही कुणाला मेन्सचे आउटफिट आणि लग्नासाठी, लग्न बसता सध्या सीझनच चालू आहे, काही घ्यायचं असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा.
उन्हाळ्याचे दिवस झाले की मी नेहमीप्रमाणे टोपी आणि अशी कॅज्युअल आउटफिटमध्ये असते. कॉटनचा टी शर्ट हा मी नेहमी उन्हाळ्यातच वापरते, जेणेकरून असे रंग यूज राहतात की जेणेकरून उन्हाळा त्याला ॲब्सॉर्ब करत. सो सकाळी सकाळी सगळे कामे आवरून आम्ही निघालो होतो आम्हाला जिकडे मेन गोष्टीकडे जायचं आहे, जी खरेदी करण्यासाठी. सो आम्ही दोघंही निघालो, कारण की मुले दोन्ही घरी होते, आजोबा आले होते मुलांचे. सो आता तेवढे मोठे झाले आहे की ते त्यांचे त्यांचे मस्त खेळतात, तरी पण दादू अजून लहानच आहे, पण दिदू असल्यामुळे ती त्याला चांगल्या प्रकारे सांभाळून घेते. सो खूप दिवसानंतर आम्हाला आमचा क्वालिटी टाईम भेटला नवरा बायकोला. सो आम्ही मस्तपैकी थोडंसं रिलॅक्स फील झाल्यासारखं वाटलं, पण बर्डनही होतं की घरी पटकन यायचं आहे, मुले आहे म्हणून. पण जेवढा वेळ आम्हाला भेटतो तेवढा आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे आमचा आम्ही घालवत असतो. सो हे आहे आमचं टाईम मॅनेजमेंट, भेटलेल्या वेळेचं सोनं करणं ते म्हणताना त्या प्रकारचं सध्या आमचं चालू आहे. जिथं जसा वेळ भेटेल त्या वेळेचा आम्ही युटिलाइज करत असतो. सो आम्ही टू व्हीलरच प्रिफर केली, कारण की नेहमीप्रमाणे गर्दी, ट्राफिक या गोष्टी भयानकच आहे आणि दोघांनाच जायचं होतं. त्यामुळे आम्ही म्हटलं की चला आपण दोघंच आहोत, तर कशाला फोर व्हीलर घ्यायची आणि गोष्टी काही जास्त घ्यायच्या नव्हत्या. तर सगळ्यात पहिले आम्ही गेलो सोफा कुशनसाठी. आता मुलांचे बेड वगैरे झाले, आमचं मास्टर रूमचं बेड झाला, त्याचे जे साईड कॉर्नर जे असतात त्याचे कुशन जे असतात ते कुशन करायचे होते. हार्डली हा कन्सेप्ट सुरुवातीला यांनी केलाच नव्हता, पण नंतर मी यांना सांगितलं की आपलं बेड झाला पण बेडचे कुशनच राहिले.
सो मग आमच्या लक्षात आलं की आपले दोन्ही बेडचे कुशन राहिले. सो फायनली घरातूनच निघताना आम्हाला जी डिझाईन होती ती डिझाईन आम्ही केली आणि त्यांच्याकडे काही सॅम्पल होते, ते सॅम्पल आम्ही मागितले. तो त्यांचे हेच सॅम्पल होते असे स्क्वेअर फूटमध्ये आणि गोल्डन प्लेट्समध्ये. तिथंच मग आमचे त्यावर भरपूर वेळ डिस्कशन झालं. सोबतच तिथले फर्निचरही मी बघत होते. आता नॉर्मली माझं तर सगळं फर्निचर झालंच आहे घराचं, पण म्हटलं चला एक लक्षात येईल आपल्याला की अजून काही क्वालिटी असता की की जेणेकरून कुणी आपले असेल कलिग्स असेल, कुणी फॅमिली फ्रेंड असेल की त्यांना सांगायला. आणि खरंच त्यांचे पण जे फर्निचरची क्वालिटी होती खरंच चांगली होती. त्यात आम्ही TV panel बघितले, डायनिंग बघितले, भरपूरशा गोष्टी बघितल्या, त्याही एकदम साध्या आणि मस्त होत्या आणि प्राईजही आपल्याला हव्या त्या रेंजमध्येच होता. आणि त्यांचं कसं होतं, ते तिथेच तयार करणार आणि तिथून आपल्या घरात आणून इन्स्टॉलेशन करणार, ही त्यांची प्रोसेस होती. सो नॉर्मली तिथले सगळे आम्ही बघितले, वुडन कलर बघितले, कलर कॉम्बिनेशन बघितले. हार्डली असाच कलर आम्ही आमच्या TV पॅनलला घेतला आहे. सो एवढं बघून असं वाटलं की आपण ज्यावेळी आपल्या घरातल्या फर्निचरला चाललो आहे ते व्यवस्थित पद्धती आणि योग्य पद्धतीने चाललो आहे. तो विषय होता सोफ्याचा कुशन. या कुशनच्या आम्ही 4 ते 5 डिझाईन केल्या होत्या आणि त्या डिझाईननुसारच आम्ही त्यांना सांगितलं. त्यांच्याकडे काय ते अवेलेबल नव्हता म्हणून त्यांना पूर्ण आम्ही टाकायला दिला. सो तिथून आम्ही निघाल्यानंतर थोडं वाटेतच मला एक असं झाड निघालं की ज्याला मी हात लावायचे आणि ते मस्तपैकी स्वतःला असं एकदम जवळ ओढून घ्यायचं. सर या झाडाचं नाव काय आहे? मी छोट्या ब्लॉकमध्ये होतो तुम्हाला विचारलं असेल तरी पण मला मोठ्या ब्लॉकमध्ये नक्कीच सांगा की ह्या झाडाला नेमकं म्हणतं काय. आणि खरंच निसर्ग म्हणजे निसर्गच आहे. तो मी याच्यासोबत 5 मिनटं या झाडासोबतच खेळत बसले. सो तिथून निघाल्यानंतर आम्ही फायनली तिथे पोहोचलो ज्या शॉपला मनीष मल्होत्राचं कॅटलॉग शॉप म्हणून ओळखलं जातं. आता हे शॉप आहे भवानी पेठेच्या पुढेच शगुनपेठ. हो, शगुनपेठलाच मी परत आले. शगुनपेठामध्येच हे आहे आणि तिथे ह्या पगडी ज्या तुम्ही बघताय अक्षरशः फक्त 1,500मध्ये. आता हे गोल्डनवाले हे जे कॉस्ट्यूम तुम्ही बघताय, मोठ्या मोठ्या शेरवानी, या सगळ्या बॉलिवूड स्टाईलच्या शेरवानी होते. आम्हाला तर धोती घ्यायची होती आणि ब्लेझर बघायचं होतं, पण आम्ही दोन्ही तर आमचं नाही झालं, कारण की यांची हाईटमुळे इथे कॅन्सल केलं आणि ब्लेझरचा विषय काही पटलाच नाही. पण तरी आम्ही आमच्या कलेक्शनच्या धोती कलर कॉम्बिनेशन बघतच गेलो. पण तरी म्हटलं या शॉपमध्ये आलो आहे खूप दिवसानंतर, नाव एवढं ऐकलं आहे तर सगळं बघूनच घ्यावं. सो फायनली तिथले सूट बघायला सुरुवात केली आणि एक एक सूट जसं मी बघत गेले ते सगळे बॉलिवूड स्टाईलचीच, रणबीर कपूर, ऋतिक रोशन, शाहरुख खान, सलमान खान, सोहेल खान, हे जेवढे पण काही आहे सेलिब्रिटी हाय प्रोफाईल त्यांच्या सगळ्यांची मला कॅटलॉग एकामागे एक दिसतच होते. आणि खरंच तेव्हा वाटलं की हा आहे मनीष मल्होत्राचा कॅटलॉग. आणि इथले हे ब्लेझर तुम्हाला असं वाटत असेल की हे बॉलिवूड कॅटलॉग आहे आणि खूप महाग असेल, बिलकुल नाही. अक्षरशः 2,500पासून त्यांची रेंज स्टार्ट होते. तर कुणी लग्न सराईसाठी, लग्नाच्या आउटफिटसाठी, कोणी ब्राईड असेल, ज्यांच्या घरामध्ये कोणी असेल, त्यांना करायचं असेल लग्न सराईमध्ये, सध्या सीझनही चालू असेल, तर माझं एकूणच एक ओपिनियन आहे की शगुन चौकामध्ये एक्झॅक्टली ब्रिजच्या समोर हे शॉप आहे, इथे नक्कीच व्हिजिट करा. तर एक एक कॅटलॉगमधले मी जे बघायचे, मी खूप साऱ्या मूवी बघायला, ते मूवी बघितल्यानुसारही मला एक एक अशी शर्ट आठवायचेच. आता अभिषेक बच्चन असा लॉंग आहे, हायटेड, तर त्याच्या हे लॉंग, हे बघा, ही एक कुर्ती सेम मी बघितली होती रणबीर कपूर, आत्ताच त्याचा एक मूवी झाला आलिया भटसोबतचा. सो त्यामध्ये मी एक्झॅक्टली हे दोन्ही त्याच्या अंगावर बघितले मूवीमध्ये. आतमधून एक पीस वेगळा आणि बाहेरून कोट वेगळा. So exactly look like same. एक मी एवढंही म्हणू शकत नाही की प्लस मायनस, बिलकुल म्हणू शकत नाही. Look like each and every बीटने same वाटत होता. आणि खरंच असं वाटत होते की आपल्याच मिडल क्लाससारख्या लोकांना आपण अफोर्ड करू शकतो का? हो, करू शकतो, बिंदास करू शकतो. आणि एक दोन असे शेरवानी पण पाहिल्या की जे मी कुणा अभिषेक बच्चनच्या स्वतः त्यांनी लग्नामध्ये घातलेले होते. एक्झॅक्टली गोल्डनमधून आहे, साईडची आहे, पूर्ण जरदारी. हा एक्झॅक्टली मॅच नव्हता, हा नाही, याच्या शेजारचा हा जो बघितला तुम्ही गोल्डनचा, हा पूर्ण त्यांनी घातलेल्या शेरवानीचाच कॅटलॉग होता. आणि खरंच म्हणजे बघण्यासारखंच होतं की आपल्याला जे ड्रीम असतं आपलं की मला असं हवं आहे तसं, तर आपण असं घेऊ शकतो. असे मस्तपैकी हे बघा, मस्त लग्नाची त्यांनी मस्त थीम वाईजही केले होते. आणि पगडी जर तुम्ही म्हणशाल ना, मुलांची पगडी अक्षरशः 1000पासून ही स्टार्ट होते. इमॅजिन नाही करू शकत, इतकी सुंदर, सोबर आणि एकदम परफेक्ट लुक्सला मॅच होत सारखे. मी तर बघून मी एवढे हैराणच झाले ना, मी यांना म्हटले तुम्ही आपल्या लग्नाच्या वेळेस इथे का नाही आलात. सो हा आमचा जोक ऑफ the part तो आम्ही बोलत होतो. पण एक से बढकर एक, ते बघा बांधणीमध्ये, राजवाडीमध्ये, सगळ्यामध्ये ह्या भेटत होत्या आणि एक से बढकर एक अशा कॅटलॉगमध्ये. सो हे एक एक गोष्ट बघून मी तुम्हाला तेच म्हणेल की ह्या शॉपला ज्याचं कोणाचं लग्न असेल, घरामध्ये भावाचं असो, बहिणीचं, घरामध्ये कुणाचंही लग्न असो, भावाचं असो, बहिणी, स्पेशली ह्या शॉपला एकदा तरी व्हिजिट करा, एकदा तरी. आता हे शॉपचं नाव काय तर सांगतेच मी, ब्लॉगच्या शेवटी पूर्ण नावच दाखवते. तर दुसरं ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही इथं कस्टमाइज आउटफिटही तयार करू शकतो. हे बघा, करिश्मा, करिश्मा म्हणून फॅशन आहे, अजून बाहेरही मी दाखवते. कस्टमाइज म्हणजे तुम्ही तुमचं माप देऊन तुम्हाला जसं हवं आहे तसं शिवून ही शेरवानी घेऊ शकता. सो खूप सारे आहे इथे, तुम्हाला इतके सारे ऑप्शन भेटेल ना की तुम्हाला मी सांगू शकत नाही. एकदा का तुम्ही सकाळी गेला तर संध्याकाळी ह्या शॉपच्या बाहेरही निघू शकता, एवढ्या त्यांच्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. बार्गेनिंग थोडं प्लस मायनस होतं, पण क्वालिटी ही चांगलीच आहे, क्वालिटीमध्ये काही फरक नाही आहे, तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता. आणि क्वालिटी मटेरियल जर मला विचाराल तर मी ज्या प्रकारे बघितलं आहे, आपल्या जेवढ्या दुसरीकडे खूप पैसा वेस्ट करतो त्याच्यापेक्षा 99% इथे चांगलंच आहे, गॅरंटी आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या फॅशन डिझायनरचा कॉपी कॅट आहे. सो ह्या शॉपला व्हिजिट नक्कीच करा. परत परत सांगते, विशेष त्यांच्यासाठी जे लग्नाळू आहेत आजकाल आणि लग्न सराईची गडबड ज्यांच्या मागे आहे, तर इकडे तिकडे न फिरता डिरेक्टली ह्या शॉपमध्ये या. आणि ह्या शॉपचं नाव आहे करिश्मा फॅशन. हो, एक्झॅक्टली आपला शगुन चौक आहे हा. ह्या शगुन चौकाच्या एक्झॅक्टली, कारण की इकडे ब्लेझर, शेरवानी, इंडो वेस्टर्न, जोधपुरी कुर्ती हे सगळंच भेटतं. लग्न सीझनमध्ये यांच्या ऑफर चांगल्याच प्रकारे असतात. आता सध्याही buy 3 buy 1 get 1 चालू आहे, बे 3 टेक 5 चालू आहे. सो खूप सारे ऑप्शन आहे. करिश्मा फॅशन म्हणून आहे, 2 फ्लोअरचं आहे आणि एक्झॅक्टली शगुन चौकाच्या तिथे आहे. तर नक्कीच व्हिजिट. तर आमचा असा विषय होता की आम्ही इथं आलो होतो यांच्यासाठी पूजेची कुर्ती आणि काही सामान घेण्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथून घेतल्याही, काही आवडल्या नाही. चला म्हटलं चला आपण जरा पुण्याची तुम्हाला शगुन चौकचं जरा फेरफटकाही मारूया. तर हा आहे शगुन चौक, एक्झॅक्टली मी जिथे उभा आहे. दुपारचं ऊन आहे तर मी छत्रीचा वापर 100% पावसाळ्यात नाही तर उन्हाळ्यात जास्त करते. सो तुमच्या घरात सर हे पूर्ण दुपारची वेळ होती, त्यामुळे थोडंसं ऊन जास्तच पडलं होतं. तर आम्हाला अजूनही काही गोष्टी घ्यायच्या होत्या, कुर्तीच आम्हाला जास्त करून बघायच्या होत्या, पण म्हटलं आता बघूयात. पण कलर कॉम्बिनेशनचे आमचे प्रॉब्लेम झाले. आम्हाला ॲक्च्युअल जो कलर कॉम्बिनेशन आणि ज्यामध्ये एम्ब्रॉयडरीमध्ये हवं होतं त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हतं, म्हणून ते त्यांचे ऑप्शन आम्हाला दाखवत होते. पण झालं ते शेवटी जे की आम्हाला मिसमॅच झालं, म्हणून आम्ही काय तिथलं घेतलं नाही. पण आलो आहेच तर बघून जाऊया, ही माझी नेहमीची कन्सेप्ट असते आणि ते मी बघितलं. सर आजचा हा ब्लॉग्स विशेष सगळं त्या लोकांसाठी ज्यांचे लग्न सराईमध्ये आता लग्न ठरले आहेत, कुणाचे फ्रेंडचे आहेत, कुणाचं भावाचं आहे, कुणाच्या काकाचं आहे, तर कुणाच्या मामाचं आहे. सो प्रत्येकाला वाटतं की लग्नामध्ये आपण काही वेगळाच दिसावं आणि या वेगळ्या लुक करण्याची जर तुम्हाला इच्छा असेल तर ह्या करिश्मा फॅशनला नक्कीच व्हिजिट करा. इंडो वेस्टर्नचा इतके सारे पॅटर्न आहे ना की सुंदरच अक्षरशः. आणि मनीष मल्होत्रा हा भारताचा प्रसिद्ध असा काय म्हणतात फॅशन डिझायनर आहे, ज्याच्या प्रत्येक कॅटलॉगमध्ये काहीतरी वेगळं असतं. सर अशाच कॅटलॉगचं कॅपी कॅट हे शॉप आहे, तर नक्की या, व्हिजिट द्या. बजेटही तुमच्याच खिशातलं आहे, तुम्हाला जसं हवं ते. आणि बिग स्वप्न बघण्याचा छोटासा स्मॉल हा एक मस्तपैकी एक छोटासा तोडगा आहे की आपल्याला जास्त मोठं नाही घेता येत, पण आपण त्या सिमिलरचं बघू शकतोय. कोणत्या प्रकारचं डिफॉल्ट नाही आहे, कपडाही अतिशय उत्तम आहे, नक्कीच व्हिजिट करा. तर अशाच काही ब्लॉगसोबत परत मी येईल नवीन नवीन ब्लॉगसोबत. कोणत्या प्रकारचा प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. पत्ता परत एकदा सांगते, शगुन चौकाच्या एक्झॅक्टली ब्रिजच्या राईट साईडला करिश्मा स्टुडिओ म्हणून आहे. मनीष मल्होत्राचं कॅटलॉग शॉप म्हणून अतिशय प्रसिद्ध हे पुण्यातलं ठिकाण आहे. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय.